GHUSALI Kampur येथील शेतकऱ्यांना सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पावसामुळे जे नुकसान झालेले आहे त्यासाठी शेतकऱ्यांनी तहसीलदार, कृषी अधिकारी व आमदार प्रताप अडसर यांना नुकसान भरपाईसाठी आणि कर्जमाफीसाठी निवेदन दिले आहे. प्रशासनाची लवकरात लवकर मदत व्हावी अशी अपेक्षा केली जात आहे. कामपूर येथील शेतकरी सततच्या अविरत पावसामुळे गंभीर आर्थिक अडचणीत सापडले आहे. सोयाबीन, कापूस, तूर आणि फळबागा यासह अनेक खरीप पिकांचे नुकसान झालेले आहे, ज्यामुळे शेतकरी संकटात आलेले आहे. येणाऱ्या रब्बी हंगामासाठीही बियाणे आणि शेतीसाठी तयारी करणे अशक्य झालेले आहे. शेतकऱ्यांनी तहसीलदार, कृषी अधिकारी आणि आमदार प्रताप अडसर यांना निवेदन देऊन नुकसान भरपाईसाठी तसेच चालू व थकीत कर्ज माफीसाठी मदत मागितली आहे. शेतकऱ्यांची ही व्यथा आणि अपेक्षा प्रशासनाकडे पोहोचली असून आता पुढील कारवाईवर सर्वांचं लक्ष आहे.
मध्येच आपलं वावर होते. तर म्या फवारणी मारली आणि तिसऱ्या मग संध्याकाळी पाणी आला. ईज पडली का काय पडली, पुरी 5 एकर माई पाहाटी पुरी जळल्यासारखी आहे. तहसीलदारनं याव, कोणी याव आणि पाहून घ्या, चौकशी करून घ्या. पुरी पायाटी पुरी भाजली आणि ते पायाटी छात्याभर आहे, पुरी भाजून गेली पायाटी.
मी जगदीश काटगळे, GHUSALI ग्राम येथील रहिवासी असून या सततच्या पावसामुळे यावर्षीच्या पिकांचे जे अतोनात नुकसान झालेले आहे आणि मागील एक महिन्यापासून जो सतत पाऊस चालू आहे यामुळे पिकांचं, शेती पिकांचं, सोयाबीन असो, कपाशी असो, तूर असो किंवा फळबाग असो, याचं जो लावलेला शेतकऱ्यांनी खर्च आहे तोही निघण्याची परिस्थिती राहिलेली नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या हंगामात, पुढील हंगामात शेत साफ करून करण्याकरिता व बिजवाईकरिता सुद्धा चना, गहू असो किंवा कुठल्याही प्रकारचं पीक घेण्याचं असो, यासाठी शेतकऱ्याची परिस्थिती नाही. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी, कामनापूर GHUSALI येथील सर्व शेतकऱ्यांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की आपण हे निवेदन वरच्या तुमच्या स्तरावरून शासनाच्याकडे सादर करावे व शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात मोबदला मिळावा आणि जे चालू व थकीत जे कर्ज शेतीच्या संदर्भात जे कर्ज आहे याचं शासनाने माफ करावं, एवढं आम्ही त्यांना असं नम्र निवेदन दिलेलं आहे. तरी आम्ही या शासनाच्या निर्णयाकडे आतुरतेने वाट पाहत आहे, याच्यावर काय निर्णय होतो तो, हीच आमची शासनाकडून आमच्यावर कृपादृष्टी हो ही अशी अपेक्षा आम्ही शासन दरबारी बाळगत आहे.
मी चंद्रशेखर वामनराव कडू, राहणार कामनापूर GHUSALI. सतत गेल्या महिन्याभरापासून जो आपल्या भागात पाऊस पडत आहे त्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन, कापूस आणि तुरीचे नुकसान झालेले आहे. त्याकरिता आम्ही आज तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथे सर्व कामनापूर घुसडीवासी जमलो आहोत आणि त्यांना हे आमचं सांगणं आहे शासन त्यांच्यामार्फत शासनांना का आमच्या झालेल्या नुकसानाचा चांगल्या प्रकारे मोबदला देऊन आणि आमच्यावर जे जुनं शेत कर्ज आहे ते त्यांनी संपूर्णपणे माफ करावं यासाठी त्यांना निवेदन दिलं आहे. करिता आम्ही सर्वजण इथं आज जमलो आहोत.
पुरी जळून गेली, 5.5 एकर पार्टी पुरी.
वावर माझं 5 एकर आहे. वावर माझं पूर्ण लाल भभूक झालं बाबा, जगाची काही आवश्यकता नाही आहे. 5 एकर वावर आहे, मग हे वावर गेल्याच्यामुळं आम्ही काय करावं? आम्ही गरीब लोकांना कसं जगावं, कसं जगलं पाहिजे? आमचं असं अवस्था वाटते की आम्ही मरून गेलो तरी चांगला आहे, आम्ही मेलो तरी चांगला आहे. वावर गेल्याच्या नंतर जगण्यात काही फायदा नाही. पोट म्हणलं तर वावरावर आहे. आमचं वावर गेल्याच्या नंतर आम्ही करावं काय? म्हणून हे तहसीलदार साहेबाला म्हणणं असं आहे, तुम्ही बा काहीतरी आम्हाला, आम्ही अपेक्षा घेऊन आलो तुमच्याकडे, आम्ही अपेक्षा घेऊन आलो तुमच्याकडे, तुम्हाला काही ना काही बघायला लागेल. कर्ज आहे आमच्याकडे, आम्ही काय करावं? आम्हाला असं वाटतं की आम्ही मरून गेलो चांगला आहे, वाचण्यामध्ये काही फायदा नाही. कारण का शेती गेल्याच्या नंतर कास्तकार वाचू शकत नाही आणि कर्ज घेतलेलं, कोणाचं कर्ज घेतलेलं फेडणं होत नाही. याच्यासाठी तुम्ही काही ना काही सरकार लोकांना मदत केली पाहिजे, यासाठी आम्ही बोलत आहे.
News Xpress साठी अमरावतीवरून सचिन करडे यांची बातमी.